Audio Jungle.
तर आम्ही वुमन्स डे सा सेलिब्रेशन करायला आदल्या दिवशी बुकिंग केलेलं पर्पल बटरफ्लायमध्ये आणि आम्ही गेलो पण काही प्रॉब्लेम नव्हता, सगळं व्यवस्थित वगैरे चाललेलं. पण आम्ही जेव्हा डिश मागवली, डिश मागवल्यानंतर जस्ट मी सगळ्यांना वाढलं आणि मी माझ्या प्लेटमध्ये अ, घेतलं डिश खायला आणि बघते तर काय तर त्याच्यामध्ये उंदीर मेलेला होता. मग ते बघून आम्हाला वोमिटिंग वगैरे यायला स्टार्ट झाली दोघा तिघांना. आम्ही आतमध्ये वॉशरूममध्ये गेलो तोपर्यंत त्या लोकांनी डिश उचलून नेली, तरी आम्ही फोटो वगैरे काढले. आम्ही क- जवळजवळ आठ साडेआठ वाजता हॉटेलमध्ये होतो, पण आता दोन वाजले तरी आमचं इथे पण काही नाही, नो- नोंदणी घेत नाही आणि काहीच नाही आहे, म्हणजे प्रोसेस होत नाही आहे फटाफट फास्ट.
जागतिक महिला दिनानिमित्त ऐरोलीतील एका नामांकित हॉटेलमध्ये सेलिब्रेशन करण्यासाठी गेलेल्या महिलांच्या प्लेटमध्ये उंदराचे पिल्लू आढळल्याने महिलांसह नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. महिला दिनीच अशी घटना घडल्याने महिलांच्या सुरक्षेसोबतच नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच गुन्हा नोंद करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत ताटकळत ठेवल्याने पोलीस प्रशासनावर महिलांनी नाराजी व्यक्त केली. ऐरोली येथील एका नामांकित हॉटेलचे बुकिंग करून ऐरोली सेक्टर आठ मधील महिलांनी जागतिक महिला दिन साजरा करण्याचे नियोजन केले होते. त्यानुसार गणराज सोसायटीमधील दहा महिला ऐरोली सेक्टर चार येथील एका हॉटेलमध्ये सायंकाळी आठच्या दरम्यान यंदाचा महिला दिन स्वादिष्ट भोजनाने साजरा करणार होत्या. परंतु सदर हॉटेलमध्ये जेवणाची ऑर्डर केली असता जेवणाच्या डिशमध्ये चक्क उंदराचे पिल्लू वाढण्यात आल्याने एकच हाहाकार माजला. महिलांना अक्षरशः उळमळू लागले. वाढलेल्या ताटात मेलेल्या उंदराचे पिल्लू बघून महिलांसह इतरांनी सुद्धा हॉटेल व्यवस्थापनाला धारेवर धरले. याच दरम्यान महिलांनी सदरच्या प्लेटचे फोटो काढले, परंतु हॉटेल व्यवस्थापनाने ती प्लेट घेऊन कचऱ्याच्या डब्यात टाकली. महिलांनी तात्काळ पोलिसांना बोलावले असता सदर प्रकरण उघडकीस आले. पोलीस प्रशासनाच्या ढिल्या कारभाराने महिलांमध्ये नाराजी. सदरची घटना सायंकाळी साडेआठ वाजता घडल्यानंतर रबाळे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तपासणी सुरू केली. परंतु घडलेल्या प्रकाराची नोंद करून घेण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून टाळाटाळ होत असल्याचे महिलांनी सांगितले. पोलिसांकडून तक्रार नोंद करण्यासाठी वेगवेगळी कारणे देण्यात आली असून सदरच्या महिलांना रात्रीच्या दीड वाजेपर्यंत म्हणजे सुमारे पाच तास तक्रार देण्यासाठी ताटकळत ठेवल्याने अखेर या महिलांनी तक्रार देण्याचे टाळले व घरी निघून गेल्या. रात्री दोन वाजता अधिकारी उपलब्ध झाल्याने त्यांना पुन्हा बोलावण्यात आले व रात्री तीन वाजता गुन्हा नोंद करण्यात आला. त्यावेळी वैतागलेल्या महिलांनी पोलीस प्रशासनाच्या ढिल्या कारभारावर आपली नाराजी व्यक्त केली.
मी आरती प्रशांत निजामपूरकर, airoli सेक्टर सातमध्ये राहणारा सदस्य. आम्हाला सुदर्शन जिरगे साहेबांचा फोन आला, महिला दिन निमित्त जे काय आपल्या airoli सेक्टर चार मेंटली हॉटेलमध्ये ज्या काय घटना घडल्या, तर मी मिसेस जिरगे बरोबर आली. ते सगळं पाहून आम्हाला पण वाटलं का महिला कुठेही सेफ नाही. अगदी ते खाण्यापिण्यापर्यंत पण ते विषय जातोय. म्हणजे महिलांना कुठे कुठे आम्ही कुठे कुठे तोंड द्यायचं, कुठे कुठे कोणाला कंप्लेंट करायच्या, आणि एक दिवस हाऊस स्वतःसाठी करायची तर तिथे खाण्यापिण्यासाठीही असे प्रॉब्लेम येतात. तर त्यातून ते कंप्लेंट करायला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेले तीन तास इथे सलग उभे आहोत. कोणीही लक्ष देत नाही आहे, ऑफिस येत नाही आहे, कारवाई करत नाही आहे, बहाण्यावर बहाणे देत चालले. प्रशासनाला आता जे काय करायचं ते त्यांनी करावं. आमची एवढीच विनंती आहे का महिलांसाठी ज्या काय तुम्ही रोज घोषणा करतायत, महिलांसाठी असं केलं पाहिजे तसं, आणि आज साधी आमची कंप्लेंट घ्यायलाही तयार नाही आहेत, त्यांना वेळ नाही आहे. आणि दुसरी गोष्ट स्वच्छतेबद्दल सांगायचं तर हॉटेलमध्ये आपण बिंदास एखादा विश्वास म्हणून आपण जातो, पैसे देतो, कमवतो, जे आपण आपल्या हौशीसाठी ज्या काही गोष्टी आपण करू शकतो ते करतो, पण त्याच्या मागे स्वच्छता हा मेन पॉईंट ते कोणाच्याही लक्षात येत नाही. तर ह्याच्या पुढे लोकांना जीवाचा धोका होऊ नये आणि ते कारवाई करणी करणं त्यांच्यावर खूप गरजेचं आहे.
आज महिला दिनाच्या निमित्ताने सेक्टर आठ आणि सात मधील महिला आहेत, महिला मंडळ आहे, ह्या सर्व एकत्रपणे पर्पल हॉटेल जे airoliमध्ये आहे, मोठ्या प्रमाणात हॉटेल आहे, मोठं हॉटेल आहे, अशा हॉटेलमध्ये सर्वजण जेवणासाठी गेले. तिथे जेवणाची ऑर्डर दिल्यानंतर सर्व करताना त्यांना आढळलं की त्यांच्या प्लेटमध्ये एक मेलेला उंदीर त्याच्यामध्ये आढळून आला. तो पाहिल्यानंतर काही महिलांना उलटी वगैरे झाली, काही महिला पटापट इकडे तिकडे गेल्या. तिथे हॉटेल मॅनेजमेंट बरोबर त्या लोकांनी थोडीशी हुज्जत झाली. त्याच पण त्याच पद्धतीने लगेच त्यांनी ती प्लेट उचलली आणि नेऊन इतरत्र टाकली. तिथे त्या लोकांचं बाचाबाचीमध्ये याच्यामध्ये थोडा वेळ गेला. त्याच्यानंतर त्यांनी ते पोलीस स्टेशनला संपर्क साधला. संपर्क साधूनही त्यांना कोणत्याही पद्धतीची मदत भेटली नाही. साडेआठ वाजता ही घटना घडलेली आहे. त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनची कोणतीही मदत घडलेली नाही. सिनियर साहेबांसोबतही बोलणं झालेलं आहे, बऱ्याच लोकांसोबत बोलणं झालंय, परंतु इथे पोलीस स्टेशनला अजूनही आता पावणे दोन ते दोन वाजत आहेत. आज महिला दिन असून सुद्धा तुम्ही जर महिलांची सुरक्षितता करू शकत नाही तर असं सरकार काय कामाचं आहे? याच्याबद्दल आम्ही नक्कीच उद्या सकाळी गणेशजी नाईक साहेबांची यांची भेट घेणार आहे आणि गृहमंत्र्यांना सुद्धा याबाबत कळवणार आहे की पोलीस स्टेशन आले आज महिला सुरक्षित साठी तुम्ही ज्या उपाययोजना करताय आणि इथे आज महिलांना तुम्ही तर रात्री दोन दोन वाजेपर्यंत इथे थांबवणार आहे, काय फायदा आहे? हिरकणी कक्ष पाच मिनिटांमध्ये महिलांना मदत भेटणार, ही कसली मदत भेटते? आज महिला आहेत एक एक दोन दोन तास इथे ज्या बसलेल्या आहेत आणि तुम्ही कसले कक्ष स्थापन करतायत? जरूर याच्याविषयी आम्ही आता सामाजिक कार्यकर्ते आंदोलन करणार आहोत आणि याच्यावरती मोठ्या प्रमाणात यांना जाब पोलीस स्टेशनला विचारणार आहोत.
आज मी ह्या पोलीस स्टेशनचा ह्या घटनेबाबत जाहीरपणे निषेध करतो की त्यांनी जे महिलांना एव त्यांनी उलटी त्यांनी चुकीची वागणूक दिलेली आहे महिलांना. आज एवढा वेळ रात्री दोन वाजेपर्यंत महिला इथे बसल्यात आणि त्यांची कंप्लेंट घेतली जात नाही, त्यांची कोण सुरक्षितता घेणार? उद्या एखाद्या महिलेला विषबाधा झाली, कोणती हॉस्पिटलला जावं लागलं, पोलीस स्टेशन त्याची जबाबदारी घेणार आहे का? ही सगळी जबाबदारी पोलीस स्टेशनची असेल जर उद्या कोणताही अनुचित प्रकार घडला तर.
Bureau report, Airoli, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.